26 जुलै 2020 रोजी रायगडच्या रोहा तांबडीतील पीडितेवर अत्याचार व नंतर खून केल्याची खळबळजनक घटना घडली होती. घटनेनं सबंध जिल्हा हादरून गेला. पीडितेच्या न्यायासाठी सर्व समाज बांधव रस्त्यावर उतरला होता. राज्यातील अनेक नेत्यांनी आरोपींना तात्काळ अटक व प्रकरण फास्टट्रॅकवर चालवण्याची मागणी केली. दिवंगत नेते विनायक मेटे यांनी हा गंभीर विषय लावून धरला. आमदार प्रवीण दरेकर, चित्रा वाघ अशा दिग्गजांनी घटनास्थळी भेट दिली होती. तत्कालीन आघाडी सरकारच्या काळातील नामदार आदिती तटकरे, खासदार सुनील तटकरेंनी पीडितेला न्याय देण्यासाठी कठोर पावलं उचलली. सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची निवड करणं, खटला फास्टट्रॅकवर चालवण्यासाठी तटकरे यांनी पाठबळ दिलं. तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांनी तांबडी घटनास्थळी भेट घेत खटला सरकारतर्फे फास्टट्रॅकवर चालवण्याचे जाहीर केलं. तरीही खटला तब्बल 5 वर्षाहून अधिक काळ चालला. अखेरच्या क्षणापर्यंत संबंधित आरोपींना कठोर शिक्षा होईल असं सांगणारे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना निकालात सपशेल अपयश आलं. सर्वच आरोपी सत्र न्यायालयात दोषमुक्त झाल्याची घटना समजताच संवेदनशील समाजानं आक्रोश व्यक्त केला. हा निकाल आम्हाला मान्य नाही असं म्हणत कुटुंबातील मुलींची आत्या, मामा, ग्रामस्थ हे आजच्या पत्रकार परिषदेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून डोळ्यातील अश्रू पुसत पत्रकार परिषदेत सहभागी होऊन येत्या 13 मे रोजी सकल बहुजन समाजाच्या माध्यमातून जनाक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. तर या मोर्चाला आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आमच्या मुलीला न्याय द्याल अशी अपेक्षा करतो अशी विनंती केली.
प्रशासनाने कल्पना दिली पाहिजे, त्या कुटुंबाला कल्पना दिली पाहिजे, त्या समाजाचे जे प्रमुख आहेत त्यांना कल्पना दिली पाहिजे की आज हा शेवटचा किंवा अंतिम निकाल आहे, तुम्ही उपस्थित राहायला पाहिजे. अजिबात कल्पना प्रशासनाने दिलेली नाही. दुसरी गोष्ट, तिथे भारत गोरेगावकर आपले होते, त्यांना मी त्याच वेळी फोन केला, ते म्हणतात आम्ही बाहेर आहोत, परंतु निष्णात वकील उज्ज्वल निकम साहेबांनी कुठलीही प्रतिक्रिया पत्रकारांना दिलेली नाही. मी उलट आता इथून म्हणतोय अक्षय, उज्ज्वल निकम सरांकडच्या आता प्रतिक्रिया फार महत्वाची आहे. ते काय बोलले, म्हणजे भारत बोलला त्याच्यामधून मला असं वाटतं काल पण एकाने सांगितलं की निकमांची अशी भावना आहे की हा धक्कादायक निकाल आहे. मग धक्कादायक निकाल आहे तर पत्रकाराच्या मार्फत त्यांनी सार्वत्रिक बोलायला पाहिजे. आणि धक्कादायक निकाल आहे आणि पुढे काय करणार, आम्ही हायकोर्टात जाणार, आम्ही आणखी जजमेंटमध्ये आमचे काय बदल असतील, पुन्हा नव्याने चौकशी आहे का, याच्यामध्ये आपल्याला काही नसले आपण अंधारात आहोत. तर उज्ज्वल निकम सरांची जशी प्रतिक्रिया महत्वाची आहे, तसे तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांची सुद्धा,
मुलीच्या मामांना
तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांची प्रतिक्रिया याच्यावर सुद्धा महत्वाची होती की त्यांच्या काळातला हा प्रकरण आहे. म्हणजे जर असा जर घडत असेल, आज एका मुलीवर अत्याचार झाला, उद्या एका दुसऱ्या मुलीवर अत्याचार होईल, आपण जर कोर्टावर सोडलं, पुराणावर सोडलं, त्यातून निर्दोष सुटत असतील तर आपण किती आपण हतबल झाल्यासारखं आपण दाखवायचं आहे. तर माझी विनंती आपल्या सगळ्यांना आहे, जसं उदयजी आपण बोलूया की आणखी याच्यामध्ये आपले जे तरुण आहेत त्याच्यात बसलेले आहेत, आपल्याला दिशा ठरवायला लागेल. आपल्याला पुन्हा इटेच नेमायची आहे का? जसं आपण म्हटलं सेशन कोर्टाचा निर्णय हा हायकोर्टामध्ये बऱ्यापैकी 80% तसाच राहतो, मग तसा न राहता आता जर ते निर्दोष सुटत असतील तर कोण आरोपी आणखी दुसरे असतील तर पुन्हा नव्याने चौकशी केली पाहिजे आणि तत्कालीन जे कोण PI आहे, DYSP आहेत, त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाला पाहिजे, हे सुद्धा माझं स्वतःचं मत आहे. तर आपण प्रत्येकाने मत मुद्दे सुद्धा आपण मांडलं पाहिजे. आणखी कुणाला बोलायचं असेल त्याच्यानंतर आपण निर्णय घेऊ.
हा ते एक वर्षाच्या आतमध्ये ह्या केसचा निकाल लागायला पाहिजे होता, पण ते नाही नाही करून 5 वर्ष ह्या केसने घेतली. आणि म्हणजे आमच्या तर एकदम म्हणजे आम्ही तर एकदम काय शब्दच नाही आम्हाला बोलायला.
आहात का?
हां, पुढे आम्ही अपील करणार, हायकोर्टामध्ये आम्ही अपील करणार.
तुम्हाला नेमकं कसं वाटतं की काय ही घटना घडल्यानंतर जे आरोपी निर्दोष सुटले याकडे कसं वाटतं?
ह्याच्याकडे म्हणजे आता चार्जशीट वगैरे 186 पानाची चार्जशीट होती आणि 17 एव्हिडन्स असताना फॉरेन्सिक रिपोर्ट, पोस्टमॉर्टम रिपोर्ट, मग कुठे काय आम्ही तर कोणावरती संशय घेत नाही, पण ते आम्ही कॉमन मॅन आहेत, पण आम्हाला काही गोष्टी कळतात याच्यामधल्या. तर शासनाने आणि पोलिसांनी याच्यावरती असं बघायला गेलं तर वास्तविक हे पोलिसांचं पण हे अपयशच आहे आणि शासनाचं पण अपयश आहे की तुम्ही अधिवेशनामध्ये सांगता की आम्ही पोस्कोला हे करू ते करू, कायदा नवीन नवीन कायदा बनवू, पण त्याची अंमलबजावणी कुठे होत नाही. मिळाला पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये आमची पूर्ण फॅमिली 5 वर्षामध्ये पूर्ण डिस्ट्रॉय झाली आणि 4 त्या फॅमिलीमधले खंबे 4 सदस्य आज ह्यात नाहीत आमच्या ह्याच्यामध्ये.
मला असं वाटतं की हे जे सगळं होतं हे चुकीचं होतं. मी स्वतः गेली होती माणगावला 8 महिन्यापूर्वी, तेव्हा उज्ज्वल निकमनी असं सांगितलं की 2 महिन्यांनी तुम्हाला पूर्ण निकाल लावून देतो म्हणून. पण ते असं झालं की आज किती महिने झाले त्या गोष्टीला, हां, हे चुकीचं बोलणं झालं. आज मी स्वतः होती तिथे, त्या आज आमच्या पूर्ण घराची 5-4 लोक आयात झालेले आहेत. एवढं दुःख वाटतंय की आम्हाला हे न्याय मिळालाच पाहिजे.
हा जो निकाल लागला तो तुम्हाला योग्य वाटते का?
योग्य नाही आहे हे, आम्हाला धक्का बसलेला आहे एक प्रकारचा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.